जालना जिल्हा पोलीस दलातर्फे आयोजित भव्य महाराष्ट्रस्तरीय रील्स स्पर्धा वजा दोन हजार पंचवीस यशस्वी. अजयकुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, आयुष नोपाणी, अपर पोलीस अधीक्षक जालना यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रस्तरीय भव्य रील्स स्पर्धा दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले असून आज दि. पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सदर रील्सचे सादरीकरण व बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. सध्या सोशल मीडिया आणि त्यातल्या त्यात इन्स्टाग्राम रील्स हा प्रकार मनोरंजनाद्यास भाग नसून एक जनजागृती करण्यासाठी सर्वोत्तम मंच आहे. म्हणूनच सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून जालना पोलीस दलाने महाराष्ट्रस्तरीय भव्य रील्स स्पर्धा दोन हजार पंचवीस अंतर्गत विषय अंमली पदार्थ व इतर व्यसनांचे दुष्परिणाम, महिला सुरक्षा व सशक्तीकरण या दोन विषयावर रील्स बनवून सोशल मीडियावर अपलोड करण्याचे आवाहन करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रातून सदर रील्स स्पर्धेमध्ये सहभाग नोंदविण्यात आला असून खूप मोठ्या संख्येने रील्स पाठविण्यात आल्या असून त्यापैकी चार रील्सचा क्रमांक काढण्यात आला. त्यापैकी सर्वात जास्त लाईक प्रथम क्रमांक दिलीप एकनाथ चव्हाण, सर्वात जास्त लाईक द्वितीय अमोल जगधणे, सर्वोत्कृष्ट रील अंमली पदार्थ व इतर व्यसनांचे दुष्परिणाम प्रथम क्रमांक तुकाराम बाबासाहेब पिठोरे उर्फ साहिल पाटील, सर्वोत्कृष्ट रील महिला सुरक्षा व सशक्तीकरण पंकज आठवले, तसेच बालकलाकार म्हणून आदिराज घनघाव यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी अजयकुमार बन्सल सर, पोलीस अधीक्षक जालना, आयुष नोपाणी सर, अपर पोलीस अधीक्षक जालना, अन्नत कुलकर्णी सर, पोलीस उपअधीक्षक जालना, रवींद्र निकाळजे सर, पोलीस उपअधीक्षक गृह, प्रताप इंगळे सर, पोलीस निरीक्षक, बंडू नागरे सर, पोनी वायलेस विभाग आणि सर्व रील्स स्टार व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर रील्स स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून गुणाजी शिंदे सायबर, बंडू नागरे वायलेस, सपोनी सचिन इंगेवाड एटीसी, साजिद अहेमद, आरती जाधव, पूनम भटट, निरंजन चव्हाण, गजानन आहेर, पूजा जाधव, संजय सोनवणे यांनी कामगिरी पार पाडली व कार्यक्रमाचे प्रास्ताविक मसपोनी आरती जाधव, आभार सपोनी सचिन इंगेवाड, सूत्रसंचालन संजय सोनवणे यांनी केले. महापोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल सर यांनी रील्स स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या व भविष्यात देखील असेच जालना पोलिसांना जनजागृतीकरिता सहकार्य करावे असे आवाहन केले. लोकतुफान डिजिटल न्यूज.